नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, यवतमाळ जिल्हा वाहतूक पोलीस वाहतूक नियंत्रण या पथकाखाली दिग्रस पोलीस स्टेशन अंतर्गत दिग्रसमध्ये टिबल सीट, बगर लायसन वाहतुकी, बगर लायसनवाले धडा धडक मोहीम त्यांनी चालू केलेली आहे गाड्या अडवण्याची अडव अडवण्याची. आणि त्यामध्ये तीन तीन सीटा, चार चार सीटा, ज्याच्या बगर लायसन नाही त्यांच्यापाशी चोरीच्या गाड्या, या लोकांचे ज्यांच्यापाशी चोरीच्या गाड्या आहे, बगर लायसनच्या गाड्या आहे, तीन तीन सीट चालवतात, बापाच्या माघाऱ्या गाड्या घरून आणतात, बापाला माहीत होत नाही, सकाळीच गाड्या आणतात, ट्युशनच्या बहाण्याने येतात आणि इकडं आगाऊ धंदे करतात. या लोकांचे धाबे दणाणून गेलेले आहे. आपल्या दिग्रसमध्ये धडक मोहीम चालू झालेली आहे ट्रॅफिकवाल्यांची, पोलीस वाहतूक नियंत्रण कक्षाची पथकाची. दिग्रस पोलीस स्टेशन अंतर्गत आपण चौकात चौकामध्ये पा पाहता आपला दिग्रसमध्ये पहा शिवाजी चौक, मानोरा चौक, पोलीस स्टेशन चौक, लाटीवाला पेट्रोल पंप, आर्णी नाका आणि आर्णी बायपास इत्यादी ठिकाणी धडक मोहीम पोलिसांची चालू आहे ट्रॅफिकवाल्यांची. आणि त्यामुळे या बगर लायसनवाल्यांचे, तिबल सीट चालवणाऱ्यांचे, चोरीच्या गाड्या लप चालवणाऱ्यांच्या धाबे दणाणले आहे मित्र. तरी या दिग्रसमध्ये वाहतूक वाहतूक ट्रॅफिकांचा चांगली मोहीम राबवत आहे, चांगली व्यवस्थित मोहीम चालू आहे, त्यांची धडक मोहीम चालू आहे. त्यामुळे या ठिकाणी अपघात टळते आणि अपघात होण्याची शक्यता असते. तीन तीन सीटा चालवतात, चार चार सीटा चालवतात आणि या पोट्ट्याच्या होट्यावर मिशा नाही फुटल्या तरी तीन तीन सीट चालवतात. यांच्या बापाला माहीत असते की नाही ते गाड्या आणलेल्या. तरी मी आणि आणि त्यांच्या म्हणजे म्हणण्याचा अर्थ ह्या लोकांना पोलीस बंदोबस्तानं, पोलीस म्हणजे कायद्यानंच बंदोबस्त केला जाते. हे ना भावाचं ऐकत ना बापाचं ऐकत हे लोक. माप आपल्यासारख्यांना, सामाजिक कार्यकर्त्यासारख्यांना जर म्हटलं, ए बाबा तीन सीट कशाला चाल लागले लागे क्या तेरे को, धमक्या देतात. यांचा बंदोबस्त पोलीस मार्फत कायद्यानंच झाला पाहिजे. ते दिग्रस शहरातनी जिल्हा पोलीस वाहतूक अंतर्गत दिग्रस पोलीस स्टेशनच्या मार्फत दिग्रस पोलीस स्टेशनमध्ये चौकात चौकामध्ये गाड्या रोखून, गाड्या अडवून त्यांच्या च-, लायसन तपासणी चालू आहे. त्यांच्या डबल टिबल सीट, चौबल सीट, डबल हे जे वाहतुकी अड-, अडवत आहेत, हे योग्य मोहीम चालू आहे आणि त्या पोलीस वाहतूकवाल्यांचा त्यांचा अभिनंदन करण्यासारखे कामं करत आहेत. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज दिग्रस.